आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मुख्यमंत्री DevendraFadnavis आज अमरावती दौऱ्यावर असताना त्यांच्या बैठकीनं मोठा वाद निर्माण केलाय. शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित ही बैठक भाजप पदाधिकाऱ्यांसाठी होती, मात्र ती पक्ष कार्यालयाऐवजी थेट महाविद्यालय परिसरात घेण्यात आल्यानं संताप उसळला आहे. ही बैठक विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीच्या प्रोफेसर राम मेघे अभियांत्रिकी महाविद्यालयात घेण्यात आली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि अमरावती शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी फडणवीसांनी ही बैठक घेतली, परंतु शैक्षणिक संस्थेत राजकीय कार्यक्रम आयोजित केल्यानं ती सरळ वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. युवा काँग्रेसचे उपाध्यक्ष अक्षय साबळे यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया देत म्हटलंय की विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी ही प्रतिष्ठित शिक्षण संस्था आहे. तिच्या महाविद्यालयाच्या आवारात भाजपचा राजकीय कार्यक्रम घेऊन संस्थेच्या प्रतिष्ठेचा गैरवापर करण्यात आला. विद्यार्थ्यांना सुट्टी देत शिक्षणाचं नुकसान केलं. अध्यक्षांनी पदाचा गैरवापर केला आहे. फडणवीसांच्या या बैठकीमुळे आता राजकीय तापमान चांगलंच चढलंय. युवा काँग्रेसनं शिक्षण संस्थांमध्ये राजकारणाचा प्रवेश थांबवावा अशी मागणी करत सरकारवर निशाणा साधलाय. दरम्यान भाजपकडून मात्र ही बैठक संघटनात्मक आणि प्रशासकीय स्वरूपाची असल्याचं सांगण्यात येत असून वादावर तोडगा निघेल का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आज 13 ऑक्टोबर 2025 रोजी VYWS अंतर्गत असलेल्या प्रोफेसर राम मेघे अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाने राजकीय बैठक घेतली. आमची या बैठकीला वैयक्तिक विरोध नसून ही बैठक ज्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे त्याला आमचा विरोध आहे. ही बैठक एका शिक्षण संस्थेमध्ये घेण्यात आली आहे आणि विशेष म्हणजे या बैठकीला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीससुद्धा उपस्थित होते. आज सोमवार असून अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना आज सुट्टी देण्यात आलेली, त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे आणि ज्या संस्थेत ही मीटिंग झालेली आहे तेथील कर्मचारी जे आहेत त्यांना नियोजनासाठी वापरण्यात आलेलं आहे. या संदर्भात प्रशासनाने गंभीर दखल घेऊन संस्थाचालकांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी आणि युवक काँग्रेससुद्धा यांच्या विरोधात कायदेशीर लढाई लढेल असं मी आपणास सांगतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.